हाय, नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे सुंदर माझं घर. आणि मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरात सर्व सर्व वस्तू नीटनेटक्या कशा ठेवायच्या, त्यासाठी काय करायचं हे बघणार आहे. सगळ्यात प्रथम म्हटलं तर आपल्या घरात जो पसारा पडलेला असतो किंवा जी जी काही घाण पडलेली असते ती आपणच उचलावी लागते, तिथं दुसरं उचलायला कोणीही येत नसतं. त्यामुळे आपण काय करायचं आहे तर आपणच आपल्याला सांगायचं आहे की ते पसारा टाकून जो बसलेला आहेस तो बसण्यापेक्षा तू आवरून बस. आणि ज्या त्यावेळी जो तो पसारा उचलला की आपल्या पण डोक्यावर खूप कामाचं असं ओझं होत नाही. त्यामुळे ज्या त्यावेळी आपण जो तो पसारा उचलला पाहिजे. आता भांड्याचं जरी म्हणला, ज्यावेळी आपण सकाळी पहिल्यांदा चहा पितो त्यावेळी चहा पिल्या पिल्या लगेच आपली एक वाटी आणि आपलं चहाचं पातेलं धुवून ठेवलं की म्हणजे त्यावेळी जर आपण चहाचं पातेलं आणि ती वाटी ठेवली तर मग भांड्याला भांडं भांड्याला भांडं असं पडत जातं. त्यामुळे ज्या त्यावेळी भांडे घासलेली पण चांगली आहेत आणि ज्या त्यावेळी आपण बसलो आहे तेवढ्या वेळेत आजूबाजूला काही जे पडलेलं असेल ते कपडे म्हणा किंवा काही उचलून ठेवलेलं लगच्या लगेच उचललं की आपल्या कामाचं असं जास्त व्याप होत नाही आणि आपलं घर पण व्यवस्थित नीटनेटकं दिसतं. आणि अचानक जर कोण घरी आलं तर ते असं म्हणजे त्यांना पण चांगलं वाटतं घर स्वच्छ बघून. आणि घर कधीही स्वच्छ असलं की आपल्याला पण घरातून फिरताना खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं. त्यामुळे घर हे नीटनेटकं आणि ज्या घरात स्वच्छता व्यवस्थितपणा असतो त्या घरातच लक्ष्मी राहते. त्यामुळे आपल्या घरात जर लक्ष्मी राहावी असं वाटत असेल तर प्रत्येकाने घरातल्या वस्तू जिथल्या तिथं ठेवल्या पाहिजेत. पण आता प्रत्येकाने म्हणण्यापेक्षा प्रत्येकजण काही घरात नसतं, घरात शक्यतो आपणच असतो, त्यामुळे आपल्यालाच तो पसारा उचलावा लागतो. आणि दुसऱ्याने जरी उचललं तर त्यांनी व्यवस्थित ठेवलं तर बरं, नाही तर परत आणि आपल्याला ते व्यवस्थित ठेवावं लागतं. त्याच्यापेक्षा थोडा वेळ होईना पण आपणच व्यवस्थित कामं केलेली चांगली. चला तर व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करा अजिबात विसरू नका. आता मी पसारा टाकून तशीच बसलेले आहे. मी स्वतःला सांगणार आहे की तो पसारा उचल. पुष्पा, अशी का बसलेली आहेस, तो पसारा उचल आणि मग बस. आता तो पसारा मी सर्व आवरून घेते. आवरून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता की दिवाण किती छान दिसत आहे. आणि ज्यावेळी मी पसारा टाकून बसलेले होते त्यावेळी ते किती म्हणजे असं गलिच्छ वाटत होतं, म्हणजे बरोबर वाटत नव्हतं. त्यामुळे जिथल्या तिथं ठेवून बसलं की खूप छान वाटतं.
याच्यासाठी टीप नंबर एकची आहे की आपण कुठेही बसू पण त्या ब जागेवर जे आजूबाजूला पसारा पडलेला असतो तो व्यवस्थित आवरून बसलं की छान वाटतं. आता बघा कसा दिवाण दिसत आहे आणि मगाशी कसा दिसत होता. अशा पद्धतीने आपण स्वतःच स्वतःला सांगायचं आहे की आपलं आपण ते आवरून मग बस, कारण ते उचलायला दुसरं कोणी येणार नाही, तुझं तुलाच करावं लागणार आहे. आता त्यानंतर मी चाललेले आहे कपडे आणायला. भरपूर ताईंचं पण असंच होत असणार बघा की असं कपडे आणायची आणि परत ती बेडवर टाकायची आणि तसंच बसायचं, घालूया तिकडं नंतर घडी घाल घडी घालूया असं म्हणत असणार. माझं पण तसंच आहे. आता मी इथं स्वतःला सांगणार आहे, पुष्पा ती कपडे घडी घाल आणि मग बस, कारण ती कपडे घडी घालण्यासाठी कोणी येणार नाही. चारच कपडे आहेत बघू शकता तुम्ही, पण तेवढ्या चार कपड्याने सुद्धा पूर्ण निम्मा मला वाटतंय तो दिवाण व्यापलेला होता आणि ते दिसण्यासाठी पण कसं दिसत होतं. आणि आता ज्यावेळी आपण ती कपडे घडी घातली त्यावेळी तो दिवाण कसा दिसत आहे. बरोबर चार कपडे आहेत, कारण बाकीचे कपडे मी दुपारीच आणून घडी घालून ठेवलेली होती. पण आता एवढी चार कपडे आहेत म्हटलं नंतरनं घडी घालूया, पण तेवढ्यामुळे सुद्धा केवढा पसारा दिसत होता. आणि आत्ता बघू शकता तुम्ही आत्ता कसा पसारा दिसत आहे. म्हणजे कोणत्याही गोष्टीला शिस्त खूप महत्त्वाची आहे. आता इथे बघू शकता तुम्ही, मी पाणी पिऊन वाटी आता तशीच गॅस कट्ट्यावर ठेवणार आणि जाणार. आता मी इथं स्वतःला सांगणार आहे, पुष्पा थांब, ती वाटी का ठेवलीस आणि ती चहाची पातेले, चहाचं पातेलं आणि वाट्या कोण धुणार, तो सर्व काही पसारा आवरून घे आणि मगच जा. आता इथे पण बघू शकता तुम्ही किती भांडे आहेत. कमीत कमी मला वाटते पाच ते सहा भांडे असतील. चहा पिलेल्या दोन वाट्या आणि चहाचं पातेलं गाळणं एवढंच आहे. पण तेवढ्याशाच पसाऱ्यामुळे केवढा गॅस कट्टा आपला विचित्र दिसत, अस्वच्छ दिसत आहे. आणि दुधाची पिशवी मी मगाशी दूध फोडलेलं होतं ते पिशवीसुद्धा तिथेच पडलेली आहे, तीसुद्धा आता गोळा करून मी कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकणार आहे. त्यामुळे कसं दिसत आहे बघा. आणि श्रीने पॅटीस आणलेलं होतं, ते पॅटीस खाऊन तो कागद गॅस कट्ट्यावरच ठेवलेला आहे. पण तेवढ्यामुळे सुद्धा किती गॅस कट्टा आपला म्हणजे विचित्र दिसत आहे. आता तेवढंच आवरून घेते, त्यामुळे गॅस कट्टा आपला किती स्वच्छ दिसणार आहे. कारण दुपारीच मी जेवण झाल्यानंतर गॅस कट्टा वगैरे धु धुतलेला होता, त्यामुळे व्यवस्थित होतं. पण मगाशी चहा करताना मी दुधाची पिशवी वगैरे फोडली आणि नंतर चहा पिलेली पातेली तशीच ठेवली, त्यामुळे ते अस्वच्छ दिसत आहे. भांडी घासून झाल्यानंतर पण आपण जे भांडी घासलेला चोथा असतो तो लगेच धुवून ठेवायचा, म्हणजे त्या चोथ्याचासुद्धा वास असा म्हणजे घाण येणार नाही.
तेलाची किटली वगैरे मी जागच्या जागी ठेवून देते. अशी आहे आपली टीप क्रमांक तीन. किती छान दिसत आहे बघा आता गॅस कट्टा. आता इथे मी कांदा चिरत आहे, पण टरफलं अशी टाकलेली आहेत. पुष्पा, अशी का टरफलं टाकलेली आहेस ती? एखादी प्लेट घे आणि त्यामध्ये ती टरफलं ठेव. अशी सवय आपण लावून घ्यायची, जेणेकरून आपल्या गॅस कट्ट्यावर असा घाण पसारा होणार नाही. आता त्यानंतर मी कांदे संपलेले म्हणून कांदे आणायला गेलेले. टेम्पो आलेला होता, शंभरला सहा किलो असे कांदे घेऊन आलेले आहे. पण मी कांदे आणून ठेवले. ते कांदे मला ड्रॉमध्ये ठेवण्यासाठी कंटाळा आलेला, त्यामुळे मी तशीच पिशवी ठेवली. थांब, कुठं चालली? ते कांदा आधी ठेव आणि मगच जा. असं लगच्या लगेच जर आपण ठेवलं तर बरं, नाहीतर ते कांदे मग दोन ते तीन दिवस तिथंच पडतात. कारण आज मी घरात आहे, उद्यापासून मी जाणार दुकानात, त्यामुळे मग ती पिशवी तिथंच पडली असती आणि माझ्याशिवाय दुसरं कोणी तो कांदा ड्रॉमध्ये ठेवणार नाही. त्यामुळे आपला आपणच ठेवलेलं बरं, अशी सूचना आपण आपल्या आपल्यालाच ज्या त्यावेळी करायची आहे. आता इथे मी भांडी मांडून घेत आहे, पण भांडी मी निम्मीच मांडली आणि मला कंटाळा आला. थांब, कुठं चालली? ती भांडी मांडून घे आणि मग जा, कारण ती भांडी दुसरं कोणी येणार आहे का मांडायला? हे पहा, आता मी ती भांडी जर इथं तशीच टाकून गेले असते तर किती म्हणजे पसारा दिसला असता, पण पाचच मिनटं लागतील मला ती भांडी मांडायला. तेवढ्या वेळेत ती भांडी मांडून होतील आणि दिसायलाही खूप सुटसुटीत आणि व्यवस्थित आपलं घर दिसणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आपण स्वतःलाच सवयी लावून घ्यायच्या. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण स्वतःच स्वतःला कोणतीही शिस्त लावून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या घरात पसारा होणार नाही आणि आपलं घर नीटनेटकं आणि व्यवस्थित राहील. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.